मंडळी, गेल्या दोन आठवड्यांपासून काही नावं प्रचंड चर्चेत आहेत. एक म्हणजे स्वतः ranveer allahbadia, दुसरं म्हणजे समय रैना, याशिवाय त्याचा show India's got latent. YouTuber Ranveer अलाहाबादियानं या शो मध्ये केलेल्या त्या एका स्टेटमेंटमुळे सध्या तो भयानक ट्रोल होतोय. जोशा जोशात व्हलगर कॉमेडी करण्याच्या नादात त्याने आपल्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय. मंडळी, रणवीरनं आतापर्यंत कमालीची प्रसिद्धी मिळवली होती. त्याने त्याच्या पॉडकास्टमधून सगळ्यांची वाहवा मिळवली आणि तब्बल साठ कोटींची संपत्ती कमावली. ते एक वाक्य त्याच्या तोंडून निघेपर्यंत रणवीरचं लाईफ फार कमाल सुरू होतं. पण समय रैनाच्या शो मध्ये त्यानं भलतं स्टेटमेंट करून माती केली. सध्या इंडियाज गॉट लेटेंट या शोचे सगळे एपिसोड युट्यूबवरून काढून टाकण्यात आले. शिवाय हे प्रकरण आता संसदेत सुद्धा पोहोचले. देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत या प्रकरणी एफ आय आर दाखल केल्या जात आहेत. मुंबई पोलिसांनी तर या प्रकरणात भारती सिंग, उर्फी जावेद, राखी सावंत, दीपक कलाल, रॅपर रफ्तार, हर्ष लिंबाचिया यांच्यासह तीस ते चाळीस जणांना समन्स बजावले. इकडे पोलिसांचा तपास सुरू असताना तिकडे मात्र ranveer allahbadia गायब असल्याचं कळतंय. त्याच्या राहत्या घराला कुलूप आहे, त्याच्या वकिलांचा सुद्धा फोन बंद येतोय. त्यामुळे रणवीरनं देश तर सोडला नाही ना, असा सवाल आता मीडियाने लावून धरलाय. मंडळी, रणवीर नेमका कुठे गेलाय, तपास कुठपर्यंत पोहोचलाय, रणवीर गायब होण्यामागे कोणाचा हात तर नाही ना, आतापर्यंत काय काय घडलं सगळं सविस्तर पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, देशातील कित्येक जणांनी आतापर्यंत समय रैनाचा इंडियाज गॉट लेटेंट हा शो बंद दाराआड पाहिला असेल. अहो, बंद दाराआडच काय तर आपल्याकडील बऱ्याच तरुणांनी हा शो खुलेआम सुद्धा पाहिला आणि त्यावर चर्चा सुद्धा केली आहे. पण मंडळी, आता हा शो वादाच्या भोवऱ्यात सापडला. सोशल मीडियावर अनेकांनी रणवीरच्या त्या स्टेटमेंटवरून तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यात सेलिब्रिटींनी, राजकारण्यांनी त्याचे कान ओढलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रणवीरच्या त्या स्टेटमेंटवरून त्याच्यावर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणात आता माहिती आणि प्रसारण मंत्रालय शिवाय एन एच आर सी ने हस्तक्षेप केल्यानंतर हा व्हिडिओ युट्यूबवरून काढून टाकण्यात आला. शिवाय हे प्रकरण संसदेत पोहोचलंय. मंगळवारी शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या खासदार प्रियंका चतुर्वेदी आणि इतरही अनेक खासदारांनी संसदेच्या I T समितीकडे तक्रार करत कारवाईची मागणी केली आहे. मंडळी, रणवीर अलाहाबादच्या पॉडकास्टमध्ये अनेक मोठ्या राजकारण्यांनी आणि सेलिब्रिटींनी हजेरी लावलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याला त्यांच्या हस्ते पुरस्कारही दिलाय. अशा वेळी एक मोठी जबाबदारी एक इन्फ्लुएन्सर म्हणून त्याच्यावर येते. त्यामुळे त्याच्याकडून झालेल्या या प्रकाराची कोणालाही अपेक्षा नसल्याचं सध्या बोललं जात आहे. मंडळी, या सगळ्या प्रकारानंतर मुंबई पोलिसांनी पुढचा तपास सुरू केलाय. तपासासाठी खार पोलीस स्टेशनमध्ये त्याला बोलावण्यात सुद्धा आलेलं होतं. मात्र मी तिकडे येणार नाही, तुम्ही घरी येऊन माझा जबाब नोंदवा अशी विनंती त्याने पोलिसांना केली. पण पोलिसांनी त्याची मागणी फेटाळून लावली आहे. त्यानंतर गुरुवारी सायंकाळी तपासासाठी मुंबई पोलीस रणवीरच्या घरी गेले तेव्हा त्याच्या घराला भलं मोठं कुलूप होतं. पोलीस त्याच्याशी संपर्क साधण्याचा सध्या प्रयत्न करतायत, पण त्याचा फोन वारंवार बंद येतोय. त्याचे वकीलही पोलिसांसमोर हजर झाले नाहीयेत. सध्या रणवीर आणि त्याच्या वकिलांच्या या बेजबाबदारपणामुळे पोलीस मोठ्या पेचात सापडलेत.
मंडळी, या प्रकरणात फक्त ranveer allahbadia किंवा समय रैना अडकला नाहीये, तर ऑल इंडिया सिने वर्कर्स असोसिएशनने इंडियाज गॉट लेटेंट आणि इतरही अनेक कॉमेडी कलाकारांबाबत कडक अशी भूमिका घेतली आहे. असोसिएशनने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून शोवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. आतापर्यंत जवळपास तीस ते चाळीस जणांवर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यातील युट्यूबर अपूर्वा मखीजा उर्फ रिबेल किड आणि आशिष चंचलानी यांनी पोलिसांना त्यांचे जबाब दिले. यातली एक अपडेट म्हणजे मेंबर्स ओनली या शोच्या आतापर्यंत प्रदर्शित झालेल्या सर्व सहा भागांमध्ये ज्या कोणी जज म्हणून हजेरी लावलेली आहे त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी या प्रकरणातील भारती सिंग, उर्फी जावेद, राखी सावंत, दीपक कलाल, रॅपर रफ्तार, हर्ष लिंबाचिया यांना देखील समन्स बजावलेला आहे. मंडळी, हा शो नेमका कसा चालतो याबद्दल अपूर्वा मखीजा आणि आशिष चंचलानी यांनी त्यांच्या जबाबात मोठा खुलासा केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की इंडियाज गॉट लेटेंट हा शो अनस्क्रिप्टेड आहे, ज्यामुळे पॅनलचे सदस्य आणि स्पर्धक शो दरम्यान अगदी मनमोकळेपणाने बोलू शकतात. या शो मध्ये येणाऱ्या जजला कुठल्याही प्रकारचे पैसे दिले जात नाहीत, पण शोचा कंटेंट ते त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करू शकतात. सोबतच या शो मध्ये सहभागी होण्यासाठी स्पर्धकांना तिकीट खरेदी करायला सांगितलं जातं. त्या तिकीट विक्रीतून मिळणारे पैसे विजेत्याला दिले जातात. याच्याच विरुद्ध जबाब राखी सावंतने दिलाय. राखीचा असा दावा आहे की इंडियाज गॉट लेटेंट मध्ये येण्यासाठी तिला पैसे देण्यात आलेले होते. त्यामुळे आता खरं काय आणि खोटं काय याचा शोध पोलीस घेत आहेत. दुसरीकडे समय रैना सध्या देशाच्या बाहेर आहे. बुधवारी सकाळी समयचा वकील सायबर सेल पोलीस स्टेशनमध्ये दिसून आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समयचा वकील समय परदेशात असून सतरा मार्चला परतणार आहे असं सांगण्यासाठी आला असल्याचे कळालंय. समयच्या वकिलाने समयचे प्रवास तिकीट आणि शोचे वेळापत्रक सायबर पोलीस समोर सादर केलेले आहेत. या दरम्यान समय रैनाची एक सोशल मीडिया पोस्ट जबर व्हायरल होती, ज्यामध्ये तो बुद्धिबळ खेळताना दिसतोय आणि त्यामुळे सुद्धा त्याला प्रचंड ट्रोल केलं जाते. समय रैना भारतात परतताच त्याच दिवशी त्याला राष्ट्रीय महिला आयोगात सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेश दिलेत. सध्या खार पोलीस सुद्धा या प्रकरणातील दोषींशी संपर्क करत आहेत. एवढंच नाही तर बुक माय शो या शो सोबत सुद्धा ते कॉन्टॅक्ट करणार असून शो साठी जे कोणी प्रेक्षक हजर होते त्यांची सुद्धा यादी पोलीस ताब्यात घेणार आहेत. इंडियाज गॉट लेटेंट हा भाग गेल्या वर्षी चौदा नोव्हेंबरला शूट झाला होता आणि आठ जानेवारीला युट्यूब चॅनलवर पब्लिश झाला. पोलिसांना याचा अनकट व्हिडिओ ताब्यात घ्यायचा, मात्र तो समय रैनाकडे असल्यामुळे पोलीस तो परत येण्याची वाट पाहत आहेत. मंडळी, इंडियाज गॉट लेटेंट हा कार्यक्रम वादात सापडण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी सुद्धा आक्षेपार्ह टिप्पण्यांमुळे हा कार्यक्रम वादात अडकलेला आहे. इंडियाज गॉट लेटेंट या शो मध्ये कॉमेडियन जे सी नबामने अरुणाचल प्रदेशातील लोक कुत्र्याचं मांस खातात त्यावर भाष्य केलेलं होतं आणि यावरून सुद्धा वाद निर्माण झालेला होता. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला अरुणाचल प्रदेशातील पूर्व कामेंग जिल्ह्यातील सेप्पा येथील रहिवासी अरमान राम वेली बखा यांनी इटानगरमध्ये या टिप्पण्यांवर कारवाईची मागणी करत पोलीस तक्रार दाखल केलेली होती. याशिवाय आणखी एका शो मध्ये बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पदुकोणच्या गरोदरपणाची आणि नैराश्याची खिल्ली उडवण्यात आलेली होती. त्यानंतर समय रैनाला सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आलेलं होतं. मंडळी, दिवसेंदिवस कॉमेडीची पातळी वल्गर कॉमेडीपर्यंत घसरत चालली आणि त्यामुळेच आता हे रणवीर प्रकरण भविष्यात नेमकं काय वळण घेणार हे पाहावं लागणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.